हाय, नमस्कार, शुभ सकाळ. तर आता आम्ही चाललेलो आहोत कोकणात पिकनिकला, ते पण दोन ते तीन दिवस. तर बघूया आमचं लोकेशन कुठे आहे, पहिला दिवस आणि दुसरा दिवस. तर चला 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 चला.
Hi, bye bye.
पिकनिकला जाण्यासाठी आम्ही दहा मेंबर्स होतो. त्याच्यामध्ये तीन लहान मुलं होती. तर हा आहे निखिल झेले आणि रुचा शहासने. साईडला ब्ल्यू टी शर्टमध्ये रोहन काळे.
आता आम्ही निघालेलो आहोत. पहिलं ठिकाण आहे आमचं मार्लेश्वर. तर चला बघूया आता मार्लेश्वरची पिकनिक.
चला, बाय बाय.
हा,
आमच्या गाडीमध्ये पुढे बसलेले निखिल झेले, मग सिद्धेश शहासने, सि सिद्धार्थ गवळी, अविनाश चंदने आणि मी आणि Aadnya Chandane.
तर आता आम्ही पनवेल ते खालापूर, खालापूर ते पाली असं आमचं जर्नी राहणार आहे. तर आता आम्ही खालापूरला, खालापूरवरून आता पालीला जाणार आहोत. तर बघूया आता ही जर्नी.
जी दुसरी गाडी होती आमची त्याच्यामध्ये रोहन काळे, प्राजक्ता काळे, किरण कोरडे गवळी, नंतर दिव्या चंदने आणि रुचा शहासने होती. असे आम्ही दोन गाड्या घेऊन पिकनिकसाठी निघालेलो होतो.
आता आम्ही नागोठणा सोडून आता आम्ही इंदापूर माणगावला पोहोचतोय. हे बघा, हा आहे रोड.
पुढे आहे.
तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत इंदापूर. तर इंदापूर हे आज्ञाचं आजोळ आहे आणि आज्ञाचं जे घर आहे इंदापूर मधलं ते आम्ही तुम्हाला दाखवतोय. चला बघूया. तर हे आहे बस स्टँड. आता पुढेच घर आहे.
हा, बोल ना. हॅलो. हा. अरे आवाज.
ए गप्पा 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 गप्पा. तर आता बघूया, आता घर येतोय. हे बघा, हे आहे आज्ञाचं, आज्ञाच्या आजोबांचं घर.
या समोरच्या ऐकत कुठे गेले
हे बघा आज्ञा, हे बघ घर, इंदापूरचं घर. तर चला आता पुढे जाऊया.
तर आता मा इंदापूर सोडून आता आम्ही माणगावच्या रोडला लागलेलो आहोत.
आणि आता झोपायचा.
आता आता शाळा येईल तिथे.
हा, कोणती शाळा?
बाबा, ही शाळा तिथे आम्हाला भूतांच्या गोष्टी सांगितल्या होत्या.
अरे हो रे, शाळाच आहे.
तिथे येऊन आम्ही भूतांच्या गोष्टी.
नाही, ती कोणती गोष्ट? अं,
कापूस कोंडे.
कापूस कोंड्याची गोष्ट सांगू?
कापूस कोंड्याची. सांग जरा कापूस कोंड्याची गोष्ट. सिद्ध्या, कापूस कोंड्याची गोष्ट सांग.
मला कुठे येते?
सीध्या सीध्या काय करतो, कापूस कोंड्याची गोष्ट सांगू?
आमचे नाश्ता करायला थांबलोय आणि आता आम्ही माणगावला थांबलोय. आता बघूया
हा,
कुणी कुणी काय काय मागवलंय.
पुरी भाजी, ओनियन उत्तप्पा, पेपर डोसा, साधा डोसा और बटाटा वडा.
बस बस बस. वा वा वा.
जल्दी लेके आओ.
<laughs> तर आमची आज्ञा बघा काहीतरी मागवते. काय मागवते आज्ञा? आज्ञा, आज्ञा काय मागवते? आज्ञा काय बोलत नाही. आज्ञाने मागवला डोसा. मी उतरलेलो हॉटेल समृद्धी रेस्टॉरंटला. छान होतं नाश्ता. तर आता आम्ही परत आमच्या जर्नीला स्टार्ट होते. चला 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 चला, गाड्या लागलेल्या आहेत. चला, आता आम्ही माणगावला आहोत. आता आम्ही परत जर्नी स्टार्ट करतोय आमची. आता आम्ही माणगाव सोडलेलं आहे आणि आता आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे मार्लेश्वर. तर चला मार्लेश्वरला जाऊया. पासून ते डायरेक्ट चिपळूण पर्यंत हा रोड आहे बघा. आणि आमची गाडीचं स्पीड आहे शंभरच्या वर आहे. बापरे, एकशे दहा.
बापरे, असं होईल.
माणगाव पासून खूप छान रोड आहे. मुंबई गोवा हायवे खूप छान आहे.
तो राजगिरा पुढे आहे.
तर आता आम्ही महाड सोडून पोलादपूरला पोहोचलोय. आता हे आहे पोलादपूर, पोलादपूरचा highway, Mumbai Goa highway, Poladpur location.
Use करू शकतो.
आणि वेंटेड वेंटेड सीट आहे काची.
तर आता परशुराम घाट लागलेला आहे. हा पहिला घाट आहे रत्नागिरीला जाताना.
टॉप टॉप मॉडेलला खूप फीचर अठरा.
हे बघा, हा आहे परशुराम घाट. छान आहे. वळण वळणाचे रस्ते आहेत सगळे.
पण अं, अं, हे सिक्स पर्सेंट.
तर आता आपल्याला पहिला टनल लागणार आहे.
मुझे मेल कर दीजिए, मैं उस पर रिवर्ट करता हूँ, मैं देखता हूँ सर।
तर बघूया,
और मैं मंडे या ट्यूसडे में अवेलेबल रहूँगा थोड़ा थोड़ा
ओ वाव.
परशुराम घाट संपल्यानंतर हा पहिला टनल आहे.
हा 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 जेव्हा रोड
हा आहे त्याचं
एक्चुअली पेड ऑफ
होईल ना.
सीनरी खूप छान आहे.
चालू था यहाँ पे, उसकी वजह से वो लोग, हाँ, बहुत जल्दी हो रहा है because बजट जो है ना कंपनी का, वो एकदम कोलैप्स हो रहा है,
पावसाळा असल्यामुळे खूप छान क्लायमेट आहे. सगळीकडे धबधबे आहेत मस्त मस्त मोठे मोठे. हा आहे टनल.
घराच्या बायका कपडे धुतले.
उसकी वजह से ये लोग अ, मतलब जितने भी टीम्स है सबको ये करके रखा है।
रस्ता पकडलेला आहे. तर हा खेड रोड आहे, हायवे, मुंबई गोवा हायवे खेडला जाणार आहे.
हेलो, हाँ मैडम, नेटवर्क चला गया था इसके लिए कट हो गया.
छान छान वॉटरफॉल आहेत ना. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत खेडला. तर हे आहे खेड. आता पुढचा प्रवास आहे आमचा चिपळूणचा. तर चला आता आपण चिपळूणला जाऊया.
पायाचा गंध कोणता?
तर आता आम्ही आलेलो आहोत चिपळूणला. तर चिपळूणवरून आम्ही जाणार संगमेश्वर आणि तिथून मग मार्लेश्वर.
आता वाजला एक.
आणि आता वाजलेले आहेत एक.
आम्ही सकाळी निघालेलो साडेसहा वाजता.
हा, सकाळी साडेसहाला जर्नी स्टार्ट केली आहे. पनवेल ते मार्लेश्वर असं आमचं जर्नी असणार आहे. तर आता आम्ही संगमेश्वरला चाललोय. तर हे आहे सगळं चिपळूण, हे बघा चिपळूण. तर आता आम्ही संगमेश्वरला आलेलो आहोत आणि आता तिथून आम्ही मार्लेश्वरला चाललोय. त्याच्या आधी पहिले आता आम्ही जेवण करणार आहोत. आता दोन वाजले दुपारचे, त्यामुळे आता आम्ही आलेलो आहोत जेवायला. तर हे लोकेशन आहे देवरुख. मार्लेश्वरला जाताना देवरुख गाव आहे, तिथे हे आम्ही हॉटेल हायवेला थांबलो जेवणासाठी. ते हॉटेल हायवे, इथे व्हेज आणि नॉनव्हेज आहे. तर बघूया आता इथे जेवण कसं आहे आपल्याला. व्हेज तर एकशे वीस थाली आहे, नॉनव्हेजचा बघूया किती आहे. सगळे भुकेलेले प्यासालेले लोक आहेत. हॉटेल आहे. ए, चला ते जेवायला पटापट पटापट, लवकर लवकर जेवा. तर जेवणामध्ये दोन भाज्या, वरण भात सगळं आहे. तर जेवण झालं का? जेवण कसं वाटलं?
सोलकढी जबरदस्त.
त्या दोघांचा तर उपवास आहे, ते तर काय बोलू शकत नाही. <laughs>
त्यांनी त्यांनी काजू खाऊन आले.
तुम्ही कसं वाटलं जेवण?
एक तर माझं फुटेज जास्त घे, सबस्क्रायबर वाढतील तुझे.
हो का? प्रकारे सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. मंडळी जेवण झालंय ना? जेवण आवडलं? जे ज्यांचा उपवास आहे ते ते पण बोलतात परत भेटू. काय बोलायचं? नाही आहे.
तर हॉटेल हायवेला नक्की व्हिजिट करा. हे आहे मैत्री पंपा शेजारी कांजीवरा देवरुख म्हणून आहे, तिथे ॲड्रेस आहे. मी ॲड्रेस मेन्शन करतेच आहे. खूप छान जेवण आहे. व्हेज एकशे वीस आहे आणि नॉनव्हेज एकशे साठ आहे. आता आम्ही व्हेजच जेवलो आहे, पण खूप सुंदर जेवण आहे, घरगुती पद्धतीचं जेवण आहे. तर चला आता आपण पुढचा प्रवास चालू करणार आहोत मार्लेश्वरला.
गेला पाटी.
तर आता आपण मार्लेश्वरमध्ये एंट्री करत आहोत. मार्लेश्वर फक्त सतरा किलोमीटर आहे. तर चला चला चला, हर हर
हर हर
महादेव महादेव.
हर हर ओम नमः शिवाय. हळू घे, हळू घे, हळू घे.
फोटो काढायचे की त्या फोटो तिथं न्यायला पाहिजे.
हो, तर आता मार्लेश्वर आहे फक्त चार किलोमीटर. आतुरता मार्लेश्वर पाहण्याची. अरे आंबा आज्ञा बघा, आज्ञा खूप चढणार ना तू मार्लेश्वरला? हा, तर आता आपण मार्लेश्वरला आलेलो आहोत. आम्ही मार्लेश्वरला आलेलो आहोत. तर मार्लेश्वरचा गेट दाखवतो आम्ही तुम्हाला. हे काय, हे आहे मार्लेश्वरचं गेट. आता आपण एंट्री केलेली आहे आणि तिथे एंट्री फी आहे फक्त तीस रुपये. एन्जॉय करते मार्लेश्वर. आज्ञा पहिल्यांदाच आली आहे मार्लेश्वरला, आहे ना आज्ञा? हा, नाही आली पहिल्यांदा, नाही आली. चला चला चला, आता आम्ही तुम्हाला एक मिनी वॉटरफॉल दाखवतोय. हा, वा वा वा, पाय धू पाय धू, हात लाव हात लाव. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ आज्ञा. खूप गार आहे, खूप गार आहे. इकडे उभी राहा, उभी राहा. हे बघ मंकी, बापरे किती सारे मंकी आहेत. आज्ञा छोटू मंकी पण आहे. हे बघ बेबी मंकीज आहेत.
बघ कसे चढतं बघ, कसं चढतो बघ वरती.
तर मग खातोय बेबी मंकी. तर बघ छोटे छोटे मंकी आहे.
केळा खाताय.
तर आमचे सगळे मंडळी आलेले आहेत फायनली मार्लेश्वरला. आता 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 आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत काय अन्य काय बघणार तुम्ही? आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत मार्लेश्वर. तर चला बघूया मार्लेश्वर.
मार्लेश्वर तीर्थक्षेत्र रत्नागिरीतील संगमेश्वर तालुक्या तालुक्यातील मारळ या गावाजवळ वसलेले आहे. इथे एक निसर्गनिर्मित गुहेत भगवान शंकराचे जागृत शिवलिंग आहे. मारळाचा देव म्हणजेच मारळ ईश्वर असे आहे, म्हणून या जागृत देवस्थानाचे नाव मार्लेश्वर असे पडले असावे असे सांगण्यात येत आहे.
आता वाजले संध्याकाळचे चार वाजून चाळीस मिनिटांनी आम्ही चढायला सुरुवात केलेली आहे.
मंदिराकडे जाण्यासाठी चारशे ते साडेचारशे एवढ्या पायऱ्या आहेत. हे शिवमंदिर आहे. स्थानिक लोकांच्या मते हे भगवान परशुराम यांनी स्थापन केलेले आहे. भगवान विष्णूंचा तो एक अवतार आहे. मंदिराचा गाभारा गुहेत असून त्याला साडेतीन फुटी प्रवेशद्वार आहे.
आपण चार मिनिटात एक किलोमीटर आलो.
मार्लेश्वरला वर जाण्यासाठी असे छोटे छोटे धबधबे लागतात आपल्याला पाहण्यासाठी. हे बघा छान छान. हे चला रे पटापट.
हे प्रभू आज्ञेने मला
खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे आज. बघा आमची आज्ञा कशी चालते पटापट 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 पटापट. ए, ए, ए. हो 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 नाही घेतलंय. आता आम्ही तुम्हाला मंदिर दाखवणार आहोत. हे आहे मंदिराचा परिसर. हे बघा खूप छान आहे.
गुहेमध्ये प्रवेश केल्यानंतर दोन शिवपिंड दिसून येतात. एक आहे मार्लेश्वरची तर दुसरी आहे मल्लिकार्जुनची. मार्लेश्वर आणि मल्लिकार्जुन हे दोघे भाऊ असून मल्लिकार्जुन हा मोठा भाऊ असल्याचे मानले जाते.
या
मंदिराच्या परिसरात आजूबाजूला कुठेही वीज वापरली जात नाही. प्रकाशासाठी ते समई आणि तेलाचे दिवे वापरतात. या मंद उजेड उजेडामुळे तिथे संपूर्ण परिसर वातावरण छान दिसून येते.
मार्ले मार्लेश्वरचं मंदिर तर तुम्हाला मी दाखवलं, पण आता मी तुम्हाला दाखवणार आहे ते आहे काय, जयगड नाही, वॉटरफॉल. मार्लेश्वरचं फेमस वॉटरफॉल मी तुम्हाला दाखवते, तर बघूया.
तर हे आहे मार्लेश्वर, कोकणचं स्वर्ग म्हटलं जातं ते हेच मार्लेश्वर. खूप छान आहे, सुंदर.
या धबधब्याचं नाव आहे धारेश्वर. पावसाळ्यातील पहिल्या दोन महिन्यात म्हणजेच जून आणि जुलैमध्ये या धबधब्याला भरपूर पाणी असतं, त्यामुळे धबधब्याजवळ जाण्यास सक्त मनाई आहे. ऑगस्टपासून पावसाचा जोर ओसरल्यानंतर आपण तिथे जाऊ शकतो.
वॉटरफॉल किती सारे वॉटरफॉल हवा आहे. किती छान ही बाजूने सह्याद्रीचे पर्वत आहे सगळे.
हा जो धबधबा आहे हा बारामाही धबधबा आहे.
हा व्हिडिओ पण खंडेरावची मूर्ती आहे. काय मंडळी, दर्शन झालं का?
हो.
झालं झालं दर्शन. ओम नमः शिवाय. मार्लेश्वर हे असं ठिकाण आहे की तिथे घरी जावंसंच वाटत नाहीये. त्यामध्ये पावसाळ्यामध्ये जो नजारा पाहण्यासारखा असतो तो वेगळाच आणि अप्रतिम असतो, ते तुम्ही बघतच आहात व्हिडिओ मार्फत. तर जो धबधबा आहे तो एवढा सुंदर आहे, एवढा सुंदर आणि अप्रतिम आहे ना की त्याची कल्पनाच करू शकत नाहीये.
अरे स्वर्ग कुठे?
तर अशा प्रकारे दर्शन झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला चाललेलो आहोत. चला, अशा प्रकारे मार्लेश्वरची पिकनिक ही झालेली आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा, शेअर करा, शेअर करा.
शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye.